Haidarabad gazette लागू करून बंजारा समाजाला एस टी सवलतीचे आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजातर्फे होत आहे. निजाम प्रांतातील एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोर बंजारा, लंबाडा, लमाण जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा, लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळालेले आहे. मात्र एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ खानदेशचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळे मूळचे असलेले अनुसूचित जमातीचे आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजावर एस टी आरक्षणाबाबत घोर अन्याय झाला आहे. मात्र गेल्या काही दिवसात मराठा कुणबी एकच असल्याचे समजून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देणार असल्याचे फडणवीस सरकारने जी आर काढून जाहीर केले आहे. त्याला अनुसरूनच महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला Haidarabad gazette लागू करून अनुसूचित जमातीचे एस टीचे आरक्षण देण्याची मागणी गोर सेना महागाव तालुका व तालुक्यातील सर्व समाज बांधवामार्फत निवेदनाद्वारे केली आहे. मराठा कुणबी समाजासाठी हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण लागू होते, त्या शर्तीवर गोर बंजारा समाजासाठी सुद्धा तेच गॅझेट लागू करून एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळावे अशी मागणी गोर सेना महागाव व तालुक्यातील सकल बंजारा समाजामार्फत निवेदनाद्वारे मुख्यमंत्री Devendra fadanvis यांना महागाव तहसीलदार मार्फत केलेली आहे. यामध्ये गोरसेना, गोरसिकवाडी कार्यकर्ते व महागाव तालुक्यातील सर्व समाज बांधव हजर होते. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. खंडेश भाऊ तुम आगे बढ़ो. गोर सेना, अरे एकच सेना, एकच सेना. लागू करा, लागू करा, लागू करा, लागू करा. आरक्षण आमच्या हक्काचा. महामानव सर्व जाती धर्मातील यांच्या विचारांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा, शाहू फुले महात्मा यांच्या विचारांचा. जय मर्यामा. आज आम्ही पूर्ण महागाव तालुक्याच्या वतीने गोरसेना सामाजिक संघटना आणि सर्व बंजारा बांधव महागाव तालुका यांच्या वतीने आज या ठिकाणी महागाव तहसीलदार यांना त्यांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेब Devendra fadanvis यांना निवेदन देण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे, ज्या प्रकारे तुम्ही Haidarabad gazette लागू केलं त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा आमचे सुद्धा काही नातेवाईक हे हैदराबाद गॅझेटमध्ये एकोणीसशे पन्नासच्या आधी ते एस टीमध्ये होते, तर आजही तेथे आहेत. तर आम्हाला सुद्धा त्या गॅझेटनुसार एस टीमध्ये कोणत्याही आरक्षणाला धक्का न लागता दुसऱ्या आम्हाला स्वतंत्र एस टीमध्ये समाविष्ट करून घ्यावे, त्यासाठी आम्ही आज तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी येथे आलेलो आहोत. एकच लाल, एकच लाल, वसंतराव नाईक की, सेवालाल महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा, लागू करा, लागू करा, लागू करा.